नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही मागं पाहू शकता आपलं टोमॅटोचे अवशेष बाहेर काढायचं काम चालू आहे. म्हणजे टोमॅटो आपल्या प्लॉटचा संपलेला आहे. आपण हे ठिबक मल्चिंग व टोमॅटो सुकलेले झाड बाहेर काढत आहे. आपल्या या प्लॉट जवळजवळ 2.5 एकराचा प्लॉट होता, ज्यामध्ये की आपण जवळजवळ 2500 कॅरेट विकली, ज्याचा रेट की आपल्याला 200 ते 500 रुपयापर्यंत भेटला. शेवट शेवटला रेट 150 ते 120 रुपयापर्यंत आल्यामुळे आपण निम्म्यातूनच प्लॉट सोडून दिला, कारण का मजुरी पण निघत नव्हती, ट्रान्सपोर्ट आणि ते असल्यामुळे आपण हा प्लॉटमधूनच सोडून दिला. जे की आपल्याला 2.5 एकरामध्ये <clears throat> जवळपास किती फायदा झाला असेल, तुम्ही सगळेजण मला वाटत असेल की 2.5 एकर टोमॅटोमध्ये किती उत्पन्न निघू शकतं. तर 2.5 एकरामध्ये आपल्याला उत्पन्न हे जवळजवळ <clears throat> 5 लाखापर्यंत झालेलं आहे आणि जर खर्च आपला 3 लाखापर्यंत होता. पण विषय असा आला की मार्केट नसल्यामुळं आपण हा प्लॉटमधूनच सोडून दिला. जास्त उत्पन्न निघालं असतं, पण बाजारभावामुळं आपण हा प्लॉटमधून सोडून दिला. आपलं ह्या प्लॉटमध्ये जवळजवळ 4,000 कॅरेट काढायचं टार्गेट होतं, पण आपल्याला तिथपर्यंत पोहोचता नाही आलं. शेवटला लेबर अडचण असल्यामुळं आपण हा प्लॉटमधून सोडून दिला. टोमॅटो लागवड करत असताना मला एक समजलं की जर लेबरची अडचण असेल तर खूप धावपळ होते, त्यामुळे लेबर हा खूप महत्त्वाचा विषय आहे. <clears throat> टोमॅटो शेती करताना ह्यावेळेस आपण धाडस हे 2.5 एकराचं केलं होतं, जे की आपल्या मागच्या वर्षीचा प्लॉट हा 1 एकराचा होता. त्यामध्ये आपल्याला उत्पन्न एकरी 15 लाख झाल्यामुळे आपण ह्यावेळेस 2.5 एकराचं धाडस केलं. पण लेबर अडचणमुळं व वातावरण साथ न दिल्यामुळे ह्यावेळेस खूप म्हणजे नुकसान पण मोठ्या प्रमाणात झालं. अवकाळी पाऊस असेल, पुन्हा लेबरचं हे असेल, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. <clears throat> ह्यावेळेस आपलं टार्गेट हे कमी ठेवायला पाहिजे होतं, पण आपण थोडीशी झाडं जास्त केलं होतं. पुढच्या वेळेस आपलं लागवडीचं क्षेत्र आहे फक्त 1 एकर असणार आहे, त्यामध्येच आपलं टार्गेट एकरी 3000 कॅरेट कसे काढता येतील याकडे जास्त लक्ष असेल आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं काढता येईल यामध्ये आपल्याला आपण जास्त मोठ्या प्रमाणात भर देणार आहे. टोमॅटोमध्ये आपल्याला 2 लाख जरी फायदा झाला असला तरी त्यामाग मानसिक त्रास हा खूप मोठ्या प्रमाणात झाला, कारण का ह्यावेळेस अवकाळी पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडला. <clears throat> फवारण्याचे रिझल्ट जाणवत नव्हते. जास्त करून की फळाची क्वालिटीसुद्धा शेवट शेवट ढासळायला लागली, कारण का तिरंगा दिसू लागला. त्याचप्रमाणे फळाला एखादा क्रॅक दिसत होते. जास्त पावसामुळे आपटेक थांबलं होतं झाडाचं, त्यामुळे <clears throat> झाडा नंतर मोठ्या प्रमाणात करप्या झाला, त्यामुळे आपण हा प्लॉट तिथेच थांबवला. बस.